मालिकेच्या पुढील भागामध्ये आपल्याला सुंदर असा एपिसोड पाहायचा आहे, पण त्याआधी तुम्ही जर आत्तापर्यंत आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या, कारण अशाच नवनवीन आणि त्याचबरोबर डेली मालिकांचे एपिसोड्स तुम्हाला सर्वात अगोदर आपल्या चॅनलवरती पाहायला ऐकायला मिळत असतात. तर प्रेक्षकांनो, इथे भाग सुंदर असा होणार असतो, कारण जी आपली सायली आहे ती घरामध्ये नसते आणि ती घरातून बाहेर गेलेली असते. आता ती घरातून बाहेर कुठे गेली कोणाला काही सांगून न गेल्यामुळे घरातील लोक खूपच जास्त टेन्शनमध्ये आलेले असतात. अर्जुन म्हणत असतो की सायली कुठे गेली आणि तेव्हा घरातील लोकांकडून तिला कळतं की आणि त्याला असं कळत असतं की ती दुपारपासूनच घरात नाही आहे, आम्हाला वाटलं तुझ्याबरोबर असेल किंवा इथे ती कुसुमताईकडे गेली असेल म्हणून. आणि सर्वजणच तिला खूप जास्त फोन करण्याचा प्रयत्न करत असतात. आता मात्र इथं अस्मिता म्हणत असते की उगाचच फिरायचं नाटक करत आहे आणि घरातली काम चुकारपणा करत आहे म्हणूनच इकडे तिकडे गेली असेल, असे इथे जी आपली अस्मिता आहे ती बोलत असते. आणि तेव्हा मात्र ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्यानंतर मात्र प्रेक्षकांनो अर्जुन सायलीला फोन करतो, पण तिचा काही फोन लागत नाही आणि तिचा फोन न लागल्यामुळे इथे सर्वजणच खूपच जास्त इथे टेन्शनमध्ये आलेले असतात. आणि आता टेन्शनमध्ये आल्याच्यानंतर इथे अर्जुन शेवटी म्हणत असतो की एक काम करतो, जी काही आपली सायली आहे ती इथे कुसुमताईकडे गेली असेल आणि मग मी कुसुमताईला फोन करतो असं म्हणून तो आता कुसुमताईला फोन करतो. आणि कुसुमताईला फोन केल्याच्यानंतर कुसुमताई म्हणत असतात आता ह्या चिटक्या बिब्याने मला का फोन केला असेल, नक्की सायलीची तक्रार करायला फोन केला असेल असं म्हणून ती आता फोन उचलते आणि म्हणते की बोला काय म्हणताय, म्हणजे तुम्हाला माझ्याकडे सायलीची तक्रार करायची आहे का? तेव्हा अर्जुन म्हणतो की नाही नाही, तुमच्याकडे सायली आलेली नाही आहे. तेव्हा त्या म्हणतात की नाही, माझ्याकडे सायली आलेलीच नाही आहे, काय काय झालं? आणि तेव्हा आमचं बोलणंसुद्धा असं काही नाही झालेलं. तेव्हा अर्जुन म्हणतो सायली दुपारपासून घरात नाही, आम्हाला वाटलं तुमच्याकडूनच आलेली आहे. तेव्हा आता ती म्हणत असते की तुमचं आणि तिचं काही भांडण झालं आहे का? तेव्हा तो अर्जुन सांगतो नाही, आमचं तसं काही एक भांडण झालेलं नाही आहे, पण तिचा फोनसुद्धा लागत नाही आहे. ठीक आहे मी शोधतो. तेव्हा आता कुसुमताई म्हणत असतात की पण मला इथे काही चैन लागणार नाही, एवढ्या अंधाराचा पाऊस येतो खूपच, मी सुद्धा तिकडे येते असं म्हणूनच आता त्यासुद्धा इकडे अर्जुनच्या म्हणजेच की पूर्णाजीच्या घराकडे निघालेल्या असतात. आणि तेव्हा मात्र इथे त्या घराकडे निघाल्याच्या नंतर तिथे जाऊन पोहोचतात. तर आता इथे दुसऱ्या बाजूला जो काही आपला नागराज आहे तो इकडे महिपतच्या घरी गेलेला असतो. तर सायली जी आहे ती मंदिरामध्ये गेलेली असते, अलिबागला जाऊन पोहोचलेली असते. आणि अलिबागला जाऊन पोहोचल्याच्या नंतर इथे ती आता मंदिरामध्ये गेल्याच्या नंतर ती म्हणत असते की देवी आई, मला पूर्ण खात्री आहे की तू नक्कीच माझी आणि प्रतिमात्याची भेट घडवून आणशील, मला न्याय हवा आहे आणि मला आणि मी पाहिलं होतं अलिबागमध्ये इथेच प्रतिमात्याला, त्यामुळे मला पूर्णतः खात्री आहे की ज्या काही प्रतिमात्या आहेत त्या दुसरीकडे तिसरीकडे कुठेही गेलेल्या नसतील तर त्या इथेच असतील असं सुद्धा आता इथे ते बोलत असते. आणि तेव्हा ह्या सर्व गोष्टी इथे बोलल्याच्या नंतर मात्र प्रेक्षकांनो आता खरंच प्रतिमाता इथे सापडेल की नाही हे सुद्धा पाहणं तेवढंच जास्त रंजक असणार आहे प्रेक्षकांनो, कारण की आता जी काही आपली प्रतिमा आहे ती तर फक्त सायलीलाच दिसलेली असते आणि त्याच्या अगोदर एकदा सुमनला दिसली होती, पण त्यानंतर प्रतिमा कोणाला आणि कसलीच दिसली नव्हती. त्यामुळे इथे खूपच जास्त या मालिकेमध्ये ट्विस्ट इथे येणार आहे. आता सायली जी आहे ती मंदिरामध्ये असते आणि मंदिरामध्ये असताना देवीला खूपच जास्त ती प्रार्थना करत असते की माझी आणि पूर्णाजी प्रतिमात्याची भेट घडून येऊ दे आणि मला खात्री आहे तू मला नक्कीच न्याय देशील. आणि तेव्हा इथे देवीसमोरून एक फूल खाली पडतं आणि तेव्हा गुरुजी म्हणतात की हे घे बाळा, बाहेर जे लोकं बसलेले आहेत त्यांना हा प्रसाद वाट, असं म्हणूनच तिच्या हातामध्ये प्रसादाचे द्रोण देतात आणि सायली इथे प्रसाद वाटण्यासाठी सांगत असतात आणि तेव्हा सायली जो प्रसाद आहे तो इथे वाटायला जात असते. आणि सायली इथे तो प्रसाद वाटत असताना समोर तिला प्रतिमा दिसते आणि तेव्हा सायली जोरातच प्रतिमा आत्या म्हणून ओरडत असते. आता सायली समोर प्रतिमा आत्या आलेली असताना ती तिला आहे त्या ठिकाणाहूनच मंदिरामध्ये घेऊन येते. मंदिरामध्ये घेऊन आल्याच्या नंतर इथे सायली म्हणत असते की मला खात्री होती की तुम्ही नक्कीच प्रतिमा आत्या आहात, मला सापडाल म्हणून, आणि मी सायली तुमच्या भाचा अर्जुन पूर्णाजीची नातसून, मी अर्जुनची बायको, असं सुद्धा आता इथे ती बोलत असते.
तर आता प्रेक्षकांनो, इथे शेवटी सायली जी आहे ती प्रतिमाला विचारत असते आणि त्याचबरोबर घरातील इतर लोकांच्यासुद्धा ती ओळखी सांगण्याचा प्रयत्न करत असते. पण प्रतिमा म्हणत असते की मला बोलता येत नाही, ती हातवारे खुणावून सांगत असते. तेव्हा मात्र इथे तुमची वाचा गेली आहे असं सायली प्रतिमाला विचारते आणि सायलीने हे सर्व काही प्रतिमाला विचारल्याच्या नंतर इथे तिला खूप जास्त वाईट वाटत असतं. प्रेक्षकांनो, हा भाग जो आहे तो खूपच जास्त इमोशनल आहे, कारण आता इथे दुसऱ्या बाजूला सुद्धा अर्जुन आणि घरातील इतर लोक सायलीची खूप जास्त वाट पाहत असतात. सायली कुठे गेली असेल, त्यांच्या मनामध्ये सर्व काही प्रश्नांचा इथे भडीमार सुरू असतो. पण आता सायली जी आहे ती इथे प्रतिमाला शोधण्यासाठी गेलेली असते. तर इकडे दुसऱ्या बाजूला नागराज हा इथे महिपतच्या घरी जाऊन पोहोचल्याच्या नंतर इथे महिपतला कोणीतरी पैसे आणून दिलेले असतात त्याच्याच माणसाने आणि महिपत ते पैसे कपाटात ठेवत असतो. तेव्हा नागराजची जी नजर आहे ती इथे महिपतच्या पैशावरती पडलेली असते आणि महिपतच्या पैशावरती ती नजर वेगळीच पडलेली असते, कारण ती त्यालाही पैसे हवे असतात आणि तो आता त्या तिथे त्या पैशाची चोरीसुद्धा करताना आपल्याला पाहायला दिसणार आहे.
तर आता प्रेक्षकांनो, इथे पुढील भाग खूपच जास्त रंजक असणार आहे, कारण सायलीला अर्जुन शोधण्यासाठी गेलेलाच असतो, त्याच्याबरोबरच कुसुमताईसुद्धा निघून गेलेल्या असतात. पण आत्तापर्यंत सायली सापडलेली नसती. तो शेवटी रिकाम्या हाताने घरी येतो. घरी येऊन तो पूर्ण भिजलेला असतो. कुसुमताई त्याला छान कॉफी करून देतात आणि तो कॉफी घेतल्याच्या नंतर मात्र इथे आता सायलीची सर्वजण हॉलमध्ये वाट पाहत असतात. आता मात्र सायली कुठे गेली असेल, सर्वजण व्याकुळ झालेले असतात, काळजीमध्येच असतात. आणि तेव्हा सायली ही दरवाजावर असते. दरवाजावर आल्याच्या नंतर ती म्हणत असते की मी आले, सर्वांनाच असं म्हणते. आणि तेव्हा सर्वजणच तिला विचारतात, तू कुठे गेली होती, का गेली होती, आम्हाला सोडून एकटीच कुठे फिरत होती? तेव्हा आता सायली म्हणते, मी आलेली आहे, पण मी एकटी आलेली नाही, तर माझ्यासोबत बघा कोण आलेला आहे. असं म्हणूनच आता प्रतिमाला ती सर्वांसमोर आणते. आणि तेव्हा पूर्णाजी जेव्हा प्रतिमाला बघतात तेव्हा त्यांना खूपच मोठा धक्का बसतो. त्या लगेचच म्हणत असतात की प्रतिमा तू, आणि प्रतिमा आता सर्वांच्या समोर आलेली असते. पण प्रेक्षकांनो, इथे मात्र प्रतिमाला बोलता येत नसतं आणि बोलता न आल्यामुळेच ह्या सर्व गोष्टींचा आता उलगडा कसा होणार आहे, विराजला हे सत्य कसं कळणार? आता प्रतिमा इथे सायली आणि तन्वी प्रियामधला भेदभाव जो आहे तो ओळखेल का, खरी तन्वी कोण आहे हे सुद्धा ती ओळखेल का, हे सुद्धा पाहणं तेवढंच रंजक असणार आहे. तर प्रेक्षकांनो, अशाच नवनवीन आणि त्याचबरोबर डेली मालिकांचे अपडेट्स पाहिजे असतील तर आपल्या Mira's Voice YouTube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन आणि त्याचबरोबर इंटरेस्टिंग अशा एपिसोडसोबत. तोपर्यंत धन्यवाद.